Good evening friends. कालच्या व्हिडिओमध्ये ए म्हणजे ॲ उच्चार होतो असं मी सांगितलं होतं. तर आज ए या उच्चारानंतर ई या स्वराविषयी आणि त्याच्या उच्चाराविषयी मी बोलणार आहे. लक्षात घ्या, पुन्हा सांगतो, इंग्रजीमध्ये एकूण पाच स्वर आहेत, A E I O U. तर आज ज्या ई स्वराविषयी मी बोलणार आहे, जेव्हा हा ई स्वर दोन व्यंजनांच्या मध्ये येतो तेव्हा त्याचा ए उच्चार होतो. काय म्हटलं मी? ई हा स्वर जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये येतो तेव्हा त्याचा उच्चार ए होतो. तर या ए उच्चाराशी संबंधित आपण एक कृती पुस्तिका किंवा कृतीपत्रिका, म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये worksheet म्हणू शकतो, या माध्यमातून आज आपण ई ई कन्स कॉन्सेप्ट क्लिअर करणार आहोत, स्पष्ट करणार आहोत. लक्षात घ्या, पहिला प्रश्न आहे fill in the blanks with E, म्हणजे ए या उच्चारानुसार त्याचा उच्चार करायचा आहे. पी डॅश एन, तर मध्ये ई लिहिल्यानंतर पेन शब्द तयार होईल. पेन, पी एन पेन. बघा, ईचा उच्चार ए आहे, पेन. दुसऱ्या याच्यामध्ये हेन, तिसऱ्या याच्यामध्ये लेग, रेड, बेड. म्हणजे ज्या ठिकाणी गॅप दिलेला आहे त्या ठिकाणी ईचा उपयोग करून त्याचा ए उच्चार होतो. म्हणून pen, hen, leg, red, bed, net, set, let असे अनेक शब्द तुम्ही तयार करू शकता. आणि तुम्ही शिका, विद्यार्थ्यांना शिकवा, आपल्या मुलामुलींना शिकवा. मग नेमका ईचा उच्चार ए होतो याविषयी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, पण आज प्रत्यक्ष worksheetच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहे. मग ज्यांना ही कॉन्सेप्ट माहीत आहे त्यांचं welcome, त्यांचं अभिनंदन. आणि ज्यांना ही कॉन्सेप्ट माहीत नाही त्यांनी शिका आणि इतरांना शिकवा. बघा, प्रश्न दुसरा आहे, योग्य शब्दाला गोल करा. Circle the correct word for for the picture. पेनचे चित्र. आता इथं पेनचे चित्र नाही आहे, पण बघा पेनचे चित्र म्हणजे पेनची स्पेलिंग काय असू शकते? P A N, P E N, P I N या तीन पर पर्यायांपैकी कोणती स्पेलिंग योग्य आहे पेनसाठी? तर मधली स्पेलिंग बरोबर आहे, P E N pen, right. दुसरं आहे दहा आकड्यांचे चित्र म्हणजेच टेन.
T E N T I N T A N. तर पहिला शब्द जो आहे टी ई एन हा बरोबर आहे. जाळीचे चित्र, त्याला नेट म्हणतो आपण. मग N O T, N E T, N U T. आता एन ओ टी not होतो, एन यू टी नट होतो, पण आपल्याला नेट पाहिजे, N E T net, right. अंथरुणाचे चित्र, त्याला बेड म्हणतात. मग B A D bad, B A D bed आणि बी आय डी बीड. मग आता आपल्याला बी ई डी बेड म्हणजे मधला शब्द बरोबर आहे. नळाचे चित्र, <clears throat> नळाचे चित्र J A T jet, J O G jog आणि J I G S A W jigsaw, jigsaw. तर जे ई टी जेट बरोबर आहे. पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस करता यावी त्यासाठी अजून काही प्रश्न दिलेले आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ईचा उच्चार ए होतो, पुन्हा सांगत आहे मी, ईचा उच्चार ए होतो हे आपल्याला कॉन्सेप्ट क्लिअर करायची आहे, ही संकल्पना शिकायची आहे. यमक जुडणारे शब्द लिहा, रायमिंग वर्ड्स म्हणतात त्याला. Write rhyming words for each. आता डी एन डेन, मग डेनला रायमिंग वर्ड्स तुम्ही लिहू शकतात hen, H E N hen, किंवा पी एन पेन किंवा टी एन टेन. त्याच्यानंतर गेट, गेटला लिहू शकता J E T jet, L E T let. त्याच्यानंतर beg, B E G beg, H E G heg, L E G leg लिहू शकतात. एफ ई डी फेड तर बी ई डी बेड लिहू शकतात. के ई पी टी केप्ट, तर केप्टला आप आपण एल ई टी लेट लिहू शकतो, बी ई टी बेट लिहू शकतो, एन ई टी नेट लिहू शकतो. मग नेमकं रायमिंग वर्ड्स म्हणजे काय? रायमिंग वर्ड्स म्हणजे इंग्रजीतील असे शब्द की जो शब्द दिलेला असेल मग त्या शब्दातील शेवटच्या अक्षराचा जो उच्चार होतो त्याच उच्चाराचा दुसरा शब्द घ्यावा लागतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, खालील शब्दांचे मराठीत अर्थ लिहा. पहिला शब्द आहे एग. आता एग म्हणजे अंडी. बेल, बेल म्हणजे घंटी किंवा घंटा. लेग, लेग म्हणजे पाय. रेड म्हणजे लाल आणि वेट म्हणजे काय? डब्ल्यू ई डी वेट. याचा अर्थ तुम्ही शोधायचा, हा तुम्हाला होमवर्क समजा, राईट. तर बघा या ठिकाणी आपण ई म्हणजे ए या उच्चाराचे सर्व शब्द जवळजवळ बघत आहोत आणि त्याचा आपण योग्य तो अभ्यास करत आहोत. पुन्हा आपल्याला जास्तीचा सराव करता यावा, प्रॅक्टिस करता यावी त्यासाठी पुन्हा आपल्यासाठी काही शब्द मी घेऊन आलेलो आहे, लक्षात घ्या.
ई असलेल्या शब्दांना ओळखा आणि खाली लिहा. बॉक्समध्ये काही शब्द दिले आहेत. C A T cat, H E N hen हा पहिला शब्द आहे. D O G dog, P E T pet हा दुसरा शब्द आहे. S U N sun, M E N men हा तिसरा शब्द आहे. B A T bat, J E T jet हा चौथा शब्द आहे. बी ओ एक्स बॉक्स आणि डब्ल्यू ई बी वेब, तर वेब हा शब्द आहे. तर एकूण आपल्याला पाच शब्द लिहायचे आहेत की ज्या शब्दांमध्ये ईचा उच्चार ए होतो. राईट. वाक्य पूर्ण करा. बघा, I have I have a red pen. Right. त्याच्यानंतर the hen lays an eggs. I sleep on my bed. I sleep on my bed. I have ten fingers. Give me your pen. Right. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो आणि ते आपण शिकू शकतो. शब्दातील अक्षरं योग्य क्रमाने लावून अर्थपूर्ण शब्द बनवा. ई एन टी, तर याच्यापासून आपण दोन शब्द तयार करू शकतो, टेन आणि नेट. दुसरा शब्द ई डी आर, आपण रेड शब्द तयार करू शकतो याच्यापासून. म्हणजे अक्षरं इकडे तिकडे दिलेली आहेत तर आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. जी ई एल जेल लिहू शकतो आपण, एम ई एन मेन लिहू शकतो, पी ई टी पेट लिहू शकतो. त्याच्यानंतर चित्र काढा आणि रंगवा. ॲन एग म्हणजे अंडीचं चित्र काढायचे आपल्याला. अ नेट आणि जाडं असतं ना जाडे, त्याचे एक चित्र काढायचे आहे. संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला रिमाइंड करून देतो. आज मी आपल्याला ई म्हणजे ए असा उच्चार होतो. मग केव्हा होतो ए उच्चार? जेव्हा ई हा स्वर दोन व्यंजनांच्या मध्ये येतो. जसं एन ई टी नेट, आता एन व्यंजन आहे आणि शेवटी टी व्यंजन आहे, मध्ये काय आला? ई. राईट. बेड, बी काय आहे? व्यंजन आहे. डी काय आहे? व्यंजन आहे. मध्ये काय आला? ई. राईट. तर या अर्थाने ज्याला आलं असेल चांगली गोष्ट आहे, ज्याला ही कॉन्सेप्ट माहिती असेल त्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट आहे, आणि ज्याला माहिती नाही त्याने हे पुन्हा शिकावं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.